नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? तर आज आम्ही आलेलो आहोत खानदेशमधील अमळनेर येथे असलेल्या मंगळग्रह मंदिराचं दर्शन घेण्यासाठी. तर चला बघूया कसं आहे हे मंदिर. मंगळग्रह मंदिर अमळनेर इथं आपल्याला आलो, आपण आलो आहोत आणि आपल्याला आशीर्वाद भेटलेला आहे. बघा तुम्ही, मंगळग्रह मंदिराचं स्टिकर आपल्या गाडीवरती लागलेलं आहे आणि हे खूप चांगलं असतं.
पूर्ण परिवारावर, पूर्ण गाडीवर आशीर्वाद आपल्या मंदिराचा, जेणेकरून आपल्या मंगळ भगवानची एवढी हा टीकाचा एवढा फायदा आहे, जेणेकरून आपण रस्त्यावर चालतो, आपल्या वाहनाला काही असं आहे, आपला परिवार आता.
तर हे आहे मंगळग्रह मंदिराचं प्रवेशद्वार.
हा ना, बघ ना, नेमका आज दर सत्तावीस वर्षांनी.
तर इथं पूजेचं सामान घेतलंय आपण आणि त्याच्यामध्ये गूळ, डाळ आणि नारळ असं सामान आलेलं आहे, खडीसाखर. आणि बघा इथं खूप छान असा छोटासा फाउंटन बनवण्यात आलाय, छान वाटतोय. तर इकडे मंदिरात जाण्यासाठी महिलांसाठी वेगळी आणि पुरुषांसाठी वेगळी लाईन करावी लागते. तर चला,
एकत्र जायचं का वेगळं वेगळं आपण?
तर इथं उद्यान आहे आणि उद्यानामध्ये तुम्ही बघा विष्णूंची किती छान मूर्ती आहे आणि पाठीमागे फाउंटन पण आहे खूप सुंदर असा. तर इथं मंगळ ग्रहाचा मंत्र आहे, ओम अ अंगारकाय नमः. तर ज्यांना कोणाला मंगळ असेल त्यांनी हा जप करायचा. आणि मंदिर बघा किती सुंदर आहे, खूप छान मंदिर आहे. आणि इथं अशी सोय आहे, याच्यातून पाण्यातून आपण जायचं जेणेकरून आपले पाय वॉश होतात. तर इथं आपण आता दर्शन घेणार आहोत. चला, महिलांसाठी वेगळी आणि पुरुषांसाठी वेगळी लाईन आहे दर्शनाची. अशी मूर्ती का आतमध्ये? सेम सेम अशी मूर्ती आतमध्ये. अच्छा.
तर इथं काम चालू आहे, त्यामुळे मुख्य मंदिर बंद आहे. तर आपण बाहेरूनच दर्शन घेणार आहोत. आणि समोर ही जी मूर्ती तुम्हाला दिसते आहे, सेम अशीच मूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यात पण आहे मंगळ ग्रहाची. आणि समोर बघा देवी आणि गणपती यांचं दर्शन घेतोय आपण. तर हे आहे मंगळ ग्रहाचं मंदिर. दर्शन तर आपण घेतलेलं आहे. ज्यांना कोणाला मंगळ असेल त्यांनी इथं येऊन दर्शन घेऊन पूजा विधी केली तर त्यांचा मंगळ जातो असं मान्यता आहे. तर तुम्ही इथं येऊ शकता, दर्शन घेऊ शकतात. हे अमळनेरमध्ये आहे. तर हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला खूप छान आणि खूप मोठा असा परिसर आहे, जिथं थो छोटे छोटे गार्डन्स वगैरे बनवण्यात आलेत. आणि तुम्ही कलश बघू शकता, खूप छान असा कलश आहे समोर. तसंच इथं लग्न संबंधित, नोकरी संबंधित जर काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याचे अंगठ्या वगैरे भेटतात, रत्ना भेटतात. तर तुम्ही तेही बघू शकता तिथं ज्यांना मंगळचा प्रॉब्लेम आहे. हे लक्ष्मी पिरामिड कशासाठी यूज करायचं जातं?
श्रीयंत्र क्रिस्टल पिरॅमिड म्हणतात.
हे स्त्रीयंत्र आहे.
श्रीयंत्र क्रिस्टल पिरॅमिड.
अच्छा, तर याच्याने आपल्याला काय रिझल्ट भेटतो?
मॅडम बघा, या श्रीयंत्राला जी लागणारी जी सामग्री असते, जी की आपले गोमती चक्र, क्रिस्टल, त्याच्यानंतर लाल गुंजा, रुद्राक्ष, तांब्याची तार, ते संपूर्ण एका ह्याच्यात दिलेले.
हां,
वरतून याला क्रिस्टलाची कोटिंग केलेली. क्रिस्टल म्हणजे निगेटिव्ह एनर्जीला पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करण्याचं काम. मोस्ट ऑफ the people याला गल्ला तिजोरी कपाटात किंवा देवाऱ्यात ठेवतात.
अच्छा.
गल्ला तिजोरी कपाटात जर ठेवलं तर आपण रोज पूजा नाही करू शकत, म्हणून याला सहा महिन्यातून नाही तर एका वर्षातून एक वेळेस मिठाच्या पाण्याने याला धुवायचं.
तर हे बघा, इथं असं छान त्रिशूल सारखं केलेलं आहे आणि भैरवी माताचं हे मंदिर आहे. तर इथं काम चालू असल्यामुळे काही काही छोटे छोटे मंदिरं सुद्धा बंद आहेत. तर वडाचं झाड बघा तुम्ही केवढं मोठं आहे, खूपच मोठं झाड आहे.
छान असं डेकोरेशन करण्यात आलंय. अ, छान असे बदकाच्या मूर्त्या आहेत आणि कमळाच्या वेली आहेत. आणि तुम्ही बघा समोर तुम्हाला कमळाचे फुलं दिसत असतील. पर्पल कलरचे खूप सुंदर कमळ आलेले आहेत. तर हे बघा इथं किती सुंदर असे शिवपार्वतीची मूर्ती आहे. खूप सुंदर ही मूर्ती, खूप छान डेकोरेशन करण्यात आलेलं आहे इथं. आणि त्या साईडला जर तुम्ही समोर बघाल तर तिथं मंगळ ग्रहाचा मंत्र आहे, ओम अ अंगारकाय नमः. आणि छान इथं अशी महादेवाची मूर्ती आहे आणि ह्या साईडला छान असं कमळाच्या वेलींचं डेकोरेशन करण्यात आलंय आणि छान फुलं पण आलेले आहेत पर्पल कलरचे. तर इथं स्वामी समर्थांचं बघा किती छान फोटो आहे त्यांचे. अच्छा, हे चित्र काढलेलं आहे.
चित्र काढलंय आणि मंगळ ग्रहाचं पेंडल आहे त्याचं.
हा, तर हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे आणि इथं हट आहे एक, ज्याच्यामध्ये आपण फोटोशूट करू शकतो आणि बसू शकतो निवांत. असे एक हट आहे, छान आहे फोटोशूटसाठी. खूप सुंदर आहे मंदिराचा परिसर. जर आज आपल्याला दर्शन झालं असतं ना तर अजून खूप छान झालं असतं. मूर्तीचं दर्शन झालं नाही पण मंदिराचं दर्शन झालं, हे खूप आहे आपल्यासाठी. तर मंदिरात खूप छान दर्शन झालंय. मूर्तीचं दर्शन झालं नाही आपलं, इथं काम चालू असल्यामुळे, पण मंदिरात आल्यानंतर खूप छान वाटलंय. मंदिरात फोटो होता, त्या फोटोचं आपण दर्शन घेतलंय आणि मंदिर खूप मोठं आहे. ज्यांना मंगळचा प्रॉब्लेम आहे, लग्न होत नाही, नोकरीचा काही प्रॉब्लेम आहे, तर हे अमळनेरमध्ये मंदिर आहे मंगळ ग्रहाचं आणि हे खानदेशमध्ये आहेत. आम्ही खानदेशी आहोत आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खूप प्राऊड आहे की हे खानदेशात आहे मंगळ ग्रहाचं मंदिर. तर खूप छान होतं, खूप मस्त वाटलं. तर अ, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care, bye bye.